मित्रांनो, आपला आता टोमॅटोचा जो प्लॉट आहे तो संपलेला आहे. तर आज आपली चालू आहे त्यासाठी फवारणी, ज्याला आपण राऊंडअप म्हणतो, तणनाशक वगैरे गवत तण पूर्णपणे जाळण्यासाठी राऊंडअपचा आपण इथं आज फवारा घेत आहोत त्याला. आपला बराचसा जो माल आहे तो झाडाला शिल्लक पण होता, पण आपण नंतर बाजारभाव कमी झाल्यामुळे आणि पावसामुळे बँगलोर वगैरे तिकडं बॉर्डर बंद झाल्यामुळं बाजारभाव ढासळले, त्यामुळे आपण तो त्याचा खुडा वगैरे केलेला नाही. शेवटला आपलं थोडं त्यात नुकसान पण झालेलं आहे, पण मध्यंतरीच्या काळात 600, 700, 500 असे रेट असल्यामुळे थोडंसं व्यवस्थित झालेलं आहे. पण शेवटचा जो माल आहे तो आपण त्यामुळे त्याचा खुडाच केलेला नाही. तर आता हे तणनाशक मारून झाल्यानंतर आपण याची सुतळी वगैरे कट करून तार, बांबू, टोकर सर्व साठा काढून मग पुढील पिकासाठी याचा वापर होणार आहे. तर पाऊस देखील कमी झालेला आहे. तर मग ज्यावेळेस पूर्ण निचरा होईल पाण्याचा त्यावेळेला मग आपण या ठिकाणी दुसरं पीक घेणार आहोत. या फवारणीमध्ये आपण टर्गा सुपर गोल आणि टॉपर 77 हे आपण घेतलेले आहे. जे टॉपर 77 आहे त्याची प्रतिपंप एक जी पुडी येते ती एक पुडी आपण त्यात टाकतोय 100 ग्रॅमची. गोल प्रतिपंप 20 लिटरच्या पंपासाठी जे 20 लिटर पाणी असतं त्यासाठी गोल आपण 30 ml या प्रमाणात घेतलेलं आहे आणि टर्गा सुपर 50 ml एक पंपसाठी असा आपण त्याचा वापर केलेला आहे. आणि त्यामध्ये आपण युरिया टाकू शकतो किंवा जे आपल्या दररोजच्या खाण्यातील खाद्यपदार्थातील जे मीठ असतं त्याचा देखील बरेच जण वापर करतात. त्याच्या कॉम्बिनेशनमुळे हे तण जे असतं गवत ते जळण्यासाठी आणखी मदत होते. मित्रांनो, टोमॅटो पिकाला संधी सापडली तर सोनं होतं, पण बाजारभाव जर व्यवस्थित नसेल तर त्यामागील कष्टाचा विचार केला तर त्याचा काही उपयोग नाही. कारण की लागवडीपासून त्याला ड्रीप, मल्चिंग, वावर तयार करायला मशागत, शेणखत, कोंबडखत, त्यानंतर परत बांधणीसाठी वगैरे असे अनेक कामं आहे. निंदणी, खुरपणी आलं, त्यानंतर तोडायला मजूर, नंतर परत टोमॅटो निवडण्यासाठी, जाळ्या भरण्यासाठी माणसं. आणि विचार जर केला, जर कमीत कमी 300च्या आसपास बाजार असेल तरच एवढं हे करायला शेतकऱ्याला पण परवडतं, अन्यथा ही फार मोठी जुगार आहे असं म्हणायला काही अडचण नाही. जुने लोक जे म्हणतात फुकट विकू पण टोमॅटोच पिकू, तशी गत आहे. शेतकऱ्याला केल्याशिवाय पर्याय नाही, पण त्याचं काहीतरी मोल झालं तर बरे वाटते.